मनोज जरांगे पाटलांनी असं म्हटलंय की ई डब्ल्यू एसचं जे आरक्षण गेलं ते त्यासाठी फडणवीस जबाबदार आहेत आणि आता फडणवीस जे आहेत ते मराठा संघटनांमध्ये फूट पाडण्याचं काम करतात.
नाही, मला वाटतं शेवटी जरांगे पाटलांना माझे एवढं आव्हान आहे की मराठा आरक्षणासंदर्भात आपण लक्ष केंद्रित करा. विनाकारण फडणवीस साहेबांनी फडणवीस साहेबांवर टीका करायची, त्यांनी खरं म्हणजे मागचा इतिहास समजून घेतला पाहिजे की मागच्या सरकारमध्ये ते मुख्यमंत्री असताना सर्वोच्च न्यायालयापर्यंत आरक्षण टिकवलं. आमचं म्हणणं तेच आहे ना की ज्यांनी काम केलंय त्याला श्रेय द्या ना तुम्ही. हा, काही त्रुटी राहिल्या असतील तर त्या संदर्भात राज्य सरकार म्हणून आम्ही पुढे पुढाकार घ्यायला तयार आहोत. जो माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी आता पुढाकार घेतलेलाच आहे, पण असे टीका करून आरक्षण मिळणार नाही. आपण सकारात्मक भूमिका घेतली पाहिजे. म्हणून मी म्हटलं की राज्याचे अनेक वर्ष सत्तेत राहिलेले माननीय शरद पवार साहेब चार वेळा मुख्यमंत्री राहिले. काँग्रेसमधले बडे बडे नेते आज त्यांनी सत्ता भोगलेली आहे. आज ते एक शब्द बोलायला तयार नाही. मला वाटतं एक गोलमेल परिषद घ्यावी जरांगे साहेबांनी, तर ते सगळे बोलवावेत. काँग्रेसचे बोल घेवडे बोलवावेत, उबाठाचे जे स्वयंघोषित नेते त्यांना बोलवावेत, बोलवा त्यांना. आमची भूमिका स्पष्ट आहे महायुतीची, पण महाविकास आघाडीची भूमिका जाणण्यासाठी गोलमेल परिषद बोलावं जरांगे पाटलांनी. त्यांना दूध का दूध पाणी का पाणी कळेल, सत्य कोण सत्य सत्य काय आहे हे त्यांना समजेल. म्हणून मला तुमच्या विनंती आहे, आंदोलन करण्यात प्रत्येकाला आहे, पण आंदोलनाच्या आडून कृपया फडणवीस साहेबांच्यावर टीका करण्याचं थांबवा. त्यांची भूमिका प्रामाणिक होती, आजही आहे, कालही होती, आजही ती उद्या सुद्धा आहे. Thank you.